राम राम मंडळी, ट्रेनमधून प्रवास गेली खूप वर्ष करतोय, पण ट्रेनमध्ये साजरा होणारा दसरा हा सण काही कारणास्तव कधी अनुभवला नाही. म्हणून आज तोच अनुभवायला मी लवकरची ट्रेन पकडून बदलापूरपासून वांगणी रिटर्न प्रवास करत आहे. बदलापूरहून सुटणारी सकाळी आठ दहाची लोकल म्हणजेच आपली बदलापूरची राणी वांगणी कारशेडला असते. बदलापूरपासून प्रवास करणारे प्रवासी आपापल्या ग्रुपसोबत स्वतः डब्बा सजवायला रिटर्न वांगणी स्टेशनला जाऊन ट्रेन पकडतात. चला तर मग हा क्षण स्वतः अनुभवूया. वांगणी स्टेशनला उतरून आम्ही ट्रेन कोणती आहे, आठ दहाची लोकल कोणती आहे ते आम्ही शोधत होतो. तर ती लकीली समोरच होती. त्याच्या बाजूला दुसरी अजून एक लोकल होती, तीसुद्धा बदलापूरहून सुटते. आम्ही आमचा नेहमीचा डबा पकडला आणि सजावट करण्यासाठी लागलो. आम्ही आमच्यासोबत काही पताके आणले होते. तुम्ही नोटीस केले असतील, तुम्ही ट्रेनने जर प्रवास करत असाल तर तुम्हाला दसऱ्याच्या आदल्या दिवशी ट्रेनमध्ये पताके लावलेले दिसतील. आम्ही ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी आम्ही देवीचा फोटो पण लावला. डेकोरेशन करता करताच माझी मित्रमंडळी नाचत होते, धमाल करत होते आणि तुम्ही ते पाहू शकता की ते वयोमर्यादा नाही आहे. इथे सिनियर सिटीजनसुद्धा आहे, यंगस्टार पण आहेत आणि त्याच्यापेक्षा आम्ही छोटेसुद्धा आहोत. देवीच्या फोटोला आणलेला हार आम्ही घातला. फायनली ट्रेन वांगणी कारशेडमधून निघाली. देवीच्या फोटोला गंधक लावून पूजेची सुरुवात केली. ट्रेन बदलापूर स्टेशनला पोहोचल्यावर तर आम्ही आमची देवीची आरती चालू केली. मस्ती तर खूप केली. ट्रेनमध्ये हा दसरा सोहळा माझ्यासाठी खूपच चांगला होता. दसरा सोहळ्याचा हा अनुभव मला खूपच चांगला वाटला. देवीच्या चरणी एकच प्रार्थना आहे, सर्व प्रवाशांचा प्रवास सुखकर होवो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.